बैठक झाली काय एसी मध्ये आज जे रिअप्रोप्रिएशन होत रिअप्रोप्रिएशनच्या बाबतीमध्ये कसल्याही प्रकारचा निर्णय झाला नाही आष्टी मध्ये शांत बस ना आणि बोट तपासायचं याला पन्नास लाख रुपये द्यायचा निर्णय झाला आणि बाकी जे काही कामांचे बोगस कामांचे बिल बिल उचलले होते त्या बाबतीमध्ये हे यार जे बोगस पैसे वगैरे उचलण्यात आलेले होते त्या मुद्दा उपस्थित करायला लागल्याच्या नंतर अजित सांगितलं लेखी पत्र द्या मी त्याचे संपूर्ण लेखी पत्र तयार केलेले आहे परंतु या जिल्ह्यामध्ये आत्ताशी एकाहत्तर कोटी त्र्याहत्तर कोटी रुपये बोगस उचलल्याचं मी रात्री जाहीर केलंय परत परत ते सांगत नाही आता था आता मी आतापर्यंत त्याची जाहीर म्हणजे लेखी तक्रार केली नव्हती आता मात्र मी त्याची लेखी तक्रार दादा राज्याचे मुख्यमंत्री राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री राज्याचे प्लॅनिंग म्हणजे प्लॅनिंगच दादा करा आहे त्याच्यामुळे त्यांच्याकड आणि याच्यावरती आता हे सोपं नाही आहे ना त्र्याहत्तर कोटी रुपये स्वतंत्र चौकशी समिती नेमली जाईल आणि ती चौकशी समिती यातले तर एक राज्याच्या समितीने ऑलरेडी सांगितलेलं आहे पाच कोटी डबल तुम्ही उचलले किरकोळ बाचा बाची किरकोळ विषय एवढं तेवढं होत असत ते विषय मला वाटतं मीडियाच्या समोर येऊ नये मीडियावरती एवढे येतील एवढं झालेलं नाही नाही तो नाही बिंदू नामानीवरचा मुद्दा माझा आजही कायम आहे त्यांच्या कानापर्यंत गेले ते तुम्ही बोलले का नाही नाही आज नाही बोललो ना तो मुद्दा आजही बोललेलो आहे बिंदू नामावली मध्ये जे अतिरिक्त लोक झालेले आणि जे लोक करुणा मुंडेच्या गाडीमध्ये पिस्तोल ठेवतात साड्या घालतात काही एक एक पट्ट्या ते पंधरा पंधरा जी सीबी शंभर टायरच्या तसल्या गाड्या आणि बीडमधले बीड मधले काही पोलीस सगळ्या परळीच्या पोलिसाबद्दल काय बीड मधले काही पोलीस त्यांच्या स्वतःच्या हळवा आणि इथं कलेक्टरनी कलेक्टर ऑफिसला लावलेले हळव काढून नेतात पोलीस माझं म्हणणं आहे एक तर पोलिसांनी त्यांच्या नोकरीचा राजीनामा द्यावा आणि वाळूचे धंदे करावे आणि परळी मधले जे काही पोलीस दल जे चुकीचं वागलेलं आहे त्यांनी पोलीस पदाचा राजीनामा द्यावा गुंडांच्या टोळ्या काढाव्या किंवा अजून झंटा भांडा काय करायचे ते करावं त्यांना काही तसंच काही कनावर बघा हे प्रत्येक विषय हे डीपीडीसी चे विषय नाही तो डीपीसीचे डीपीसी चे विषय एन्ट्राय देणार आहे माझ्या भाज्या आहेत आणि मी सगळ्या मीडियाला कालच दिलं ना पेन ड्राईव्ह अजितदा दिले ना ने ने आजी दादाना आजी दादाना दिला का अजितदादांच्या पियाला दिले दिसले ना आज दिसलेच होते ना बरोबर त्यांना कालच पाठ ते होते आज दिले कालच राहते असं तुम्हाला म्हणाले की लेखी तक्रार द्या पेन ड्राईव्ह हो बरोबर आहे ना लेखी पेन ड्राईव्ह देऊन होणार आहे का याची लेखी तक्रार होईल साहेब याच्यावरती राज्याचं सेक्रेटरी किंवा उपसचिव दर्जाचा एखादा अधिकारी नेमला जाईल नेमल्याच्या नंतर ते जाऊन पाहते एका कामाच्या बाबतीतलं परळी पर्दापूर पुस याच्यावरती द्वि अगोदरच सरकारने मान्य केलेले की के पाच कोटी डबल उचललेले आणि आता राहिले की त्र्याहत्तर मधले पाच गेले म्हणजे अठ्याहत्तर अठ्याहत्तर कोटी रुपये जे बोगस उचललेले ते काही डीपीडीसी चे उचललेत आणि काही राज्याच्या ह्याच उचललेत आणि मी मला वाटतं मी कालपासून स्टेटमेंट केल्यापासून गोविंद जवळजवळ पाचशे लोक माझ्या कानावर आले पाचशे लोक कोमामध्ये गेलेले आहे बैठकीमध्ये एका नाही किरकोळ एकामेकाला बोललं किरकोळ म्हणजे काय लगेच वाजवा काय भांडणं लावतात काय काय भांडण झाले पूर्ण झाले का धनंजय मुंडे म्हणले का भांडण झाले नाही